आज जर तुमचं मन खूप जड असेल आणि कुणालाच सांगता येत नसेल, तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी समर्थ आज तुमच्याशीच बोलत आहेत. स्वामी सांगतात, जेव्हा आयुष्यात अंधार दाटतो तेव्हा माणूस प्रकाश शोधतो. पण लक्षात ठेवा, प्रकाश बाहेर नसतो, तो तुमच्या श्रद्धेत असतो. अडचणी येतात, संकटं उभी राहतात आणि माणूस घाबरतो. तेव्हा तो अनेक देवांची नावं घेतो. पण जो मनापासून पूर्ण विश्वासाने एकाच परमेश्वराला हाक मारतो, त्याची काळजी तो परमेश्वर स्वतः घेतो. मी तुमच्या सोबत आहे हे शब्द ऐकण्यासाठी नाहीत, हे अनुभवण्यासाठी आहेत. ज्या क्षणी तुम्हाला वाटतं आता काहीच मार्ग उरला नाही, त्याच क्षणी मी तुमच्यासाठी नवीन मार्ग उघडतो. संकटं ही शिक्षा नसतात, ती परीक्षा.